विधानसभेच्या निवडणुकीसाठी वाळवे गावामध्ये आज होत असणाऱ्या जाहीर सभेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे आपण सर्वांना अनेक वर्ष मार्गदर्शन करणारे राजधानी तालुक्यातील एक पुरोगामी नेतृत्व आदरणीय विठ्ठलरावजी खोराटे साहेब गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष या तालुक्याचे नेते आम्हा सर्वांचेच प्रमुख मार्गदर्शक आदरणीय अरुणरावजी डोंगळे साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते सन्मान्य शहाजी कांबळे सर आदरणीय या कार्यक्रमाच्या अध्यक्षा या गावच्या सरपंच सन्मान्य पाटील वहिनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सह्याद्री सहकारी साखर साकर कारखान्याचे चेअरमन सन्मान्य बाळासाहेब नवने भाऊ सन्मान्य श्यामरावजी भावके साहेब सन्मान्य बी आर पाटील साहेब भोगावतीचे संचालक सन्मान्य अशोकरावजी फराट साहेब सन्माननीय जी डी पाटील सर साळुके सर आम्हाला सर्वांचेच प्रमुख सहकारी या विभागाचं नेतृत्व करणारे सन्मान्य अरुणरावजी जाधव साहेब विजयरावजी बलुगडे या ठिकाणी उपस्थित असणारे सन्मान्य कपिलेश्वरचे सरपंच सरमान्य पाटील साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठाच्या समोर उपस्थित असणारे डेप्युटी सरपंच राजू वाडेकर आमचे चंद्राचे पाटील साहेब राजू चौगले साहेब आमचे सुनील सुनीलरावजी अठार आदरणीय निंबाळकर सर सन्मान्य पाटील आर डी पाटील साहेब विश्वनाथजी पाटील अशोकरावजी आमचे वारके साहेब अॅडव्होकेट प्रशांत भाऊके साहेब सन्मान्य भरत माळवी साहेब शेळेवाडीचे आमचे विलासरावजी पाटील दादा सन्मान्य दादासाहेब पाटील चंद्रेकर सुभाषरावजी पाटील मालवेकर तुरंगाचे सरपंच कांबळे साहेब सन्मान्य सचिनरावजी वारके या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे भारतीय जनता पक्षाचे सर्व सुधाकरजी गुरव साहेबांपासून ते आमचे विश्वनाथ तहसीलदार बाळासाहेब कांबळे शांतापत आमचे अण्णापत चौगले भाऊ पालकर सन्मान्य अशोक पालकर सर साहेब आमच्या सर्व सन्माननीय सदस्य सदस्य या जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्ते नेते पदाधिकारी वडीलधारी मंडळी माता भगिनी आणि तमाम उत्स्फूर्त जनसमुदायाबरोबर उत्स्फूर्तपणाने असणारे सर्व तरुण कार्यकर्ते या निवडणुकीच्या दरम्यान वाळव्या मधल्या या सभेच्या निमित्तानं मी पहिला पहिल्यांदा आपण सर्वांना निश्चितपणाच्या या सभेच्या निमित्तानं सलाम करतो वाळवेकरांची आजची सभा ही ऐतिहासिक अशी सभा आपण घेतल्याबद्दल तमाम सगळ्या वाळवेकरांचं मी मनापासून अभिनंदन करतो निवडणूक सुरू आहे परवा सुद्धा आपल्या इथे एक रॅली झाली ती रॅली बघितल्यानंतर प्रश्न असा पडला की ही निवडणुकीची रॅली आहे का विजयाची रॅली आहे जल्लोषाची रॅली आहे समजत नव्हतं एवढा प्रचंड उदंड उत्साह वाळव्यातल्या तमाम सगळ्या तरुण कार्यकर्त्यांच्या मध्ये मला ना समजत नाही या निवडणुकीचं वारं या निवडणुकीतला प्रचंड माणसांचा सूर कोण कुठं आहे याच्यापेक्षा सुद्धा जनता आमच्याबरोबर आहे आम्ही जनतेवर आहे याचं उत्तर मात्र आताच्या ह्या सगळ्या प्रचार यात्रेमध्ये असतय आपण सगळेजण बघत असला तर प्रचंड उत्स्फूर्त अशा पद्धतीचा प्रतिसाद प्रत्येक माणसा माणसांच्या मध्ये आहे आणि तो प्रत्येक माणसा माणसांच्यातला असणारा जो काय प्रचंड प्रतिसाद आहे तो गेल्या दहा वर्षांमध्ये या मतदारसंघाला आवश्यक असणार राजकारणाची सवय सोडून विकासाचं राजकारण करणाऱ्याची सवय लावली जी म्हणजे राजकारणाची सवय लागणाऱ्या मतदारसंघाला मी विकासाची सवय लावली आणि त्याचं प्रत्यंतर प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरती दिसतंय याबद्दल मी निश्चितपणानं या दहा वर्षाच्या कामाचा लेखाजोखा घेऊन मी जेव्हा येतोय त्यावेळी प्रत्येक गावात येतोय त्या त्या गावातल्या सगळ्या प्रश्नांच्या बद्दल बोलतोय काय झालं काय नाही याच्यावरती सुद्धा सांगतोय जे नाही झालं ते सुद्धा का नाही झालं नाही ते होत होणार आहे ते सुद्धा का होणार आहे आणि मी कसं करणार आहे सांगतोय लोकांना पटतय हेही कळतंय की व्हायला नाही खरंय पण आमदार निश्चितपणाने ते करेल हेच काम पलीकडच्या आमदारांच्याकडनं तत्कालीन माझी आमदारांनी आताचे उमेदवार यांच्याकडनं मात्र होत नाही त्या दहा वर्षाच्या काळामध्ये त्यांनी काय केलं आणि या दहा वर्षामध्ये मी काय केलं या दोन्हीचा लेखाजोखा होऊन जाऊ दे अशा पद्धतीचं गेले पंधरा दिवस मी सांगतोय परंतु गद्दारीच्या पुढे जात नाही पलीकडचं बोलायला सूत्र नाही फक्त व्यक्तिगत बदनामी करण्याचा सूत्र सोडलं तर दुसरं काहीच करता येत नाही कारण आयुष्यात ज्या माणसानं आमदारकी फक्त बिदरी कारखान्यासारखी फक्त वापरली तर त्याला आमदारकीच महत्व काय करणार आमदार व्हायचं असेल तर स्वर्गीय नामदेवराव घोटे साहेबांसारखं व्हायला पाहिजे मी तुम्हाला सांगतो माझ्या पूर्वी ज्या माणसानं काम केले या मतदारसंघामध्ये त्याचा विशेष उल्लेख करायला पाहिजे ते स्वर्गीय नामदेवरावजी भोटे होय त्यावेळेला अनेक रस्ते झाले त्यावेळेला अनेक केटीवीर झाले अनेक चांगल्या पद्धतीची धरणं झाली ती सगळीच्या सगळी त्यावेळेला सरांच्या काळात झाली थोडासा जर आदर्श घेतला असता थोडासा जर आदर्श घेतला असता तर बरचसं काम झालं असतं पण ते काय म्हटले तुम्ही वस्ताद व्हा मी कुस्ती खेळतो तुम्ही वस्तात वा मी कुस्ती खेळतो म्हणून ते कुस्ती खेळायला गेले कुस्ती बी जमली नाही आणि काहीच जमलं नाही मग आता दहा वर्षाची काय धावपळ चालली आता शेवटचे एकदा मला मैदान मारू दे असं सुद्धा म्हणतायत पण मला म्हणायचं आहे शंकर धोंडीने सुद्धा असं आवाहन केलं होतं आम्ही सगळेजण त्यांच्या प्रचाराला होतो खोराटा साहेब आपण सगळेजण साक्षीदार आहोत शंकर धोंडीनी सुद्धा म्हटलं होतं की एकदा माझ्यावरती गुलाल टाका पण ते असं का म्हटले होते आयुष्यभर तो माणूस संघर्ष करत होता समाजाचं काम करत होता पुरोगामी विचाराचा विचार मांडत होता आणि बघता बघता प्रकल्पग्रस्तांच्यासाठी सर्वसामान्य माणसा माणसांच्यासाठी अनेक निवडणुका लढला पडला पण माणूस हरला नाही तो समाजाचं संघटन करत गेला होता त्यामुळे लोकांनी त्यांच्यावरती शेवटच्या दिवशी राजकारण सोडून सुद्धा गुलाल टाकला तुमच्यावरती एकदा नाही दोनदा गुलाल टाकला पण दोनदा गुलाल टाकल्यानंतर त्याचा हिशोब अजून तुम्ही देत नाही तिसऱ्यांदा मला टाका म्हणावं लागलाय या सगळ्या गोष्टींचा सुद्धा उत्तर या बाळव्याच्या सगळ्या सभेमध्ये मी त्यांना पुन्हा एकदा जाहीरपणाने विचारतो निवडणूक कुणासाठी आहे निवडणूक आमच्यासाठी आहे का निवडणूक जनतेसाठी आहे हे एकदा ठरलं पाहिजे ते नेहमी म्हणतायत की ह्याला गाडायचं आहे म्हणून मला आमदार करा म्हणजे मला गाडायचं आहे अरे गाडायसाठी आमदारकी कशा लढाय पाहिजे तुमच्या सोयीने आणि कुठं गाडायचं तिथे गाडा ना त्यासाठी कशाला आमदारकी करायला पाहिजे आमदारकी करायची आहे की या साडेतीन लाख लोकांचं नेतृत्व करताना त्यांचं भविष्य त्यांची प्रगती त्यांचा विकास मतदारसंघाला नवीन स्वप्न दाखवण्यासाठी त्या सगळ्या स्वप्नांचं सत्यतेत आणण्यासाठी जीवाचं रान करण्यासाठी आमदारकी लढवायचे आणि जिंकायचे असते होय मी ते केलं मित्रांनो गेल्या दहा वर्षामध्ये मी ते सगळं केलं आणि म्हणूनच माणसांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे हा आनंद फुकट मिळत नाही हा आनंद विकत मिळत नाही तो उत्स्फूर्तपणानं मिळतोय तो गावागावात गल्ली गल्लीत अतिशय रस्त्यावरती सुद्धा प्रचंड उत्साहानं लोक येत आहेत है, महिला भगिनी येत आहेत है, तरुण येत आहेत है, बेभानपणाने ज्या पद्धतीनं मला पाठिंबा देत आहेत ते बघितल्यानंतर बस पिटलं माझ्या आमदारकीचं काम असं मला वाटतंय हेच काम करण्यासाठी मी आपल्या सर्वांच्याकडे पुन्हा एकदा आशीर्वाद मागतोय अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्या चाललेल्या कामामध्ये वाळव्यातल्या कामांची यादी किती वाचावी डोंगळे साहेबांनी मगाशी सांगितलं तसं सा? या गावातले रस्ते या गावातली सगळी वेगवेगळे आमचे माजी सैनिकांचं काम आहे मागासवर्गीय समाजाचं काम आहे मुस्लिम समाजाचं काम आहे सगळी काम आपण सगळी केली वरच्या बाजूचे रस्ते आहेत आमच्या साळुके सर म्हटले सा, आमच्या तिकडचं सुद्धा केलं संपाळवाडीचं केलं केटीविराच्या वरती पूल त्या कॅनॉलवरच करायचं आहे ते सगळं झालं पलीकडचा पिराच्या वाडीचा रस्ता झाला जेवढं तुम्ही सांगाल जो जे वांछेल तो ते लाह माझ्या मतदारसंघातलं माझं सूत्र आहे जेनं जे जे मागितलं ते दिलं आणि म्हणूनच ती प्रत्येक जर माझ्या प्रचारात आज सुद्धा अपंग बांधव इथं किती पुण्य आहे माझे ह्या अपंग बांधवांनी सुद्धा माझ्यासाठी माझ्यासाठी पाठीमा द्यायचा याच्यापेक्षा दुसरं कायच नाही हे काम बोलतय आणि हे काम सहज नाही बोलत तुम्ही सांगितलं त्या सांगितलेल्या प्रत्येक कामासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम आणि त्याच्यासाठीची धावपळ त्याच्यासाठीची धडपड या महाराष्ट्राच्या विधानसभेतला मला मिळालेला अधिकार अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रभावीपणाने वापरल्यानंतर काय होऊ शकतंय या संघातल्या प्रत्येक माणसानं बघितलं नव्हे तर ज्याचा उल्लेख आदरणीय डोंगर साहेबांनी केला महाराष्ट्राचा उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कार सुद्धा आर आर पाटलांच्या नंतर या पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुणाला मिळाला असेल आणि विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यात कोणाला मिळाला असेल तर तुमच्या आमदारला मिळाला मित्रांनो मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टींचा अभिमान वाटतो त्याचबरोबर मी निश्चितपणे आपल्या सर्वांना सांगतो की उद्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या सगळ्या विषयांवर सगळ्याच्या सगळे विषय बाजूला ठेवायचे आणि फक्त गद्दारीवर बोलायचं आता मी त्यांना प्र, दोन प्रश्न विचारतो ज्या गद्दारीच ते बोलतायत संजय मंडलिक साहेबांचा सा प्रचार चालू होता सगळ्या प्रचार सभांमध्ये नरेंद्र मोदींच्या सभेपासून गारगोटीच्या शेवटच्या सभेपर्यंत मी आणि माझे सगळे लोक तुमच्या बरोबर ताकदी न शक्ती न दिला शब्द आम्ही पाळणार म्हणून सांगणारे व्यासपीठावर एका आणि दुसऱ्याला शाहू महाराज निवडून आल्यानंतर काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या पेईला पुढं हे हार घालायला गद्दारी कशाला म्हणायचं सूर्याजी पिसाळाच्या अवलाज कोणाला म्हणायचं तर या सगळ्याचं उत्तर के पी पाटील साहेब तुमच्या वृत्तीत आहे या वाळव्याच्या सभेमध्ये मी आज आणि आठवण निश्चितपणे सांगतो एकोणीसशे नव्याण्णव ची निवडणूक स्वर्गीय नामदेवरावजी भोईटे साहेब त्यावेळेला त्यांच्या सोबत गेले आमचे अशोकराव फराटे साहेब हसायला लागलेत कारण तुम्ही सगळे जर यांना फराकटे त्याचे साक्षीदार आहेत आम्ही नवीन मुलं होतो तेवढ्याला आम्हाला विषय माहिती नव्हते पण संजय स्वतः स्वतः सदाशिवरावजी मंडलिक साहेब खासदार सदाशिवरावजी मंडलिक साहेब हे नामदेवरावजी भोटेसरांच्या घरात गेले आणि त्यांना घेऊन आले त्यांना सांगितलं की आमदारकीची जबाबदारी तुमच्यावर आमदारकीची जबाबदारी तुमच्यावर आणि केपीना चेअरमन करूया केपीना चेअरमन केलं आमदारकी नामदेवराव भोटेसराला द्यायची ठरली त्या पद्धतीने काम सुरू झालं दिनकरराव जाधवांची साथ सोडून सुद्धा भोटेसराने या केपी पाटलांचं समर्थन केलं पण काय झालं लगीन झालं लगीन आलं की लग्नाला पहिला नवरदेव हेच अहो ठरलंय काय ठरलेलं पाळायचं कुणी ज्या पद्धतीने विधानसभेची निवडणूक आली आणि लोक म्हणतात म्हणून मी निवडणूक केला उभा राहतोय म्हटले आणि नव्याण्णवला भोईटेसरांचं तिकीट कापलं आणि ज्या पद्धतीनं स्वतःच नवरदेव झाले प्रचंड अशा पद्धतीनं मतदारसंघात या वाळव्यातली सभा सुद्धा मला अजून आठवते त्या सगळ्या सभेला माणूस सुद्धा येत नव्हता दगडफेक करतील वाळवेकरी अशी परिस्थिती होती हे सगळं कशामुळं विश्वासघात की लबा ढोंगीपणाचं सगळं वागणं जे होतं ते वागण्याचा परिणाम होता सिद्धांत हॉटेलला त्याच दिवशी आम्ही सगळं जण गेलो होतो आम्ही तेवढा ज्युनियर होतो पण मला आठवतं गोव्याच्या सिद्धांत हॉटेलमध्ये आम्ही सगळे गेलो त्यावेळेला तत्कालीन एवाय पाटील पंडितराव केने नंदकुमार ढेंगे मी कल्याणराव निगम शेवटच्या गाडीत होतो आणि शरद पवारांच्या समोर ती सगळा सगळ्याचा सगळा वस्तुपाठ झाला पवार साहेबांच्या समोर वस्तुपाठ झाला त्यावेळी मंडलिक साहेब फक्त असे एवढे जबरदस्त चिडलेले होते आतल्या त्या सगळ्या एकूण कामकाजामध्ये कारण मंडलिक साहेबांना राग होता अरे ठरलं काय आणि तू करतोस काय कुणा कुणाबरोबर गद्दारी करायची कुणा कुणाबरोबर गद्दारी करायची बोईटेसरा नंतर म्हटले तुम्ही, तुम्ही वस्ताद आहे तुम्ही वस्ताद व्हा दोन हजार चार ची निवडणूक दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये शेवटच्या दिवशी दिनकररावजी जाधव साहेबांना सभागृहात याच्यावरती आणलं गारगोटीच्या क्रांतीशी नाना पाटील व्यासपीठावर सरकार दादा उगच आले नाही तो माणूस अतिशय सरळ सज्जन शब्दाचा पक्का आणि वागण्याचाही पक्का होता पण त्या सगळ्या माणसाची तपश्चर्या सुद्धा तुम्ही तुमच्यासाठी पणाला लावली आणि त्या दिवशी शेवटच्या दिवशी तुम्ही त्यांना आणलं ठरलं काय होत त्यांच्याकडे कारखान्याला संधी द्यायची आणि तुम्ही का आमदारकी बघायची दोन हजार चारच्या त्या आमदारकीच्या निवडणुकीनंतर ताबडतोब पुढच्या वेळा असं काही ठरलंच नव्हतं मी काय दिलं नव्हतं मी काय घेतलं नव्हतं म्हटलं परत कारखान्याचे चेअरमन तुम्ही झाला आयुष्यभर स्वतःसाठी जगलेला माणूस आयुष्यभर फक्त आणि फक्त लबाडी ढोंगीपणा गद्दारी करणारा माणूस या मतदारसंघातल्या सगळ्या माणसांच्या बरोबर सुद्धा त्याच पद्धतीनं वागत गेले आजपर्यंत तुम्ही बघितलं तर कधीही या माणसाने विकासाचं काम सामान्य माणसाचं काम सर्वसामान्यांच्या विकासाच्या गोष्टींसाठी कधी काम केलं नाही आमदार की फक्त मोठेपणासाठी आपल्या वापरले आणि ह्याच गोष्टी आपल्या सगळ्यांच्यासाठी चुकीच्या आहेत उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टींचा एक अत्यंत चांगल्या पद्धतीची वस्तुस्थिती घेऊन आपण जर गेलो तर बघता बघता प्रत्येक माणूस याचा हिशोब मागेल आणि तो हिशोब देताना या लोकांना निवडणुकीसाठी सुद्धा तोंड उघडता येणार नाही अशी परिस्थिती आहे या सगळ्या गोष्टींची वस्तुस्थिती आपण सगळ्यांच्या पर्यंत पोचूया तीन दिवस राहिलेत प्रचाराला तीन दिवस राहिलेत आणि त्यानंतरच्या दोन दिवसानंतर मात्र आपल्या सर्वांना मतदानाला समोर जायचं आहे अतिशय चांगल्या पत्तीच्या योजना लोकांच्या साठीचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचं अतिशय सा, चांगलं काम घेऊन आपण लोकांसमोर निघालोय ना खनखनीत असलं कि बोलायची अडचण नाही ना खनखनीत नसलं तर बोलून उपयोग नाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या पद्धतीने चालली आमच्या माता भगिनी इकडं आहेत मला सांगायला अभिमान वाटतोय काल सुद्धा रात्री बारा साडे बारा वाजेपर्यंत दहा वाजता आचारसंहिता संपली धामोडच्या सभेनंतर सुद्धा त्या वाड्या वस्त्यातल्या महिला भगिनी पन्नास महिला पंचा शंभर महिला त्या त्या वाड्यात बसल्या होत्या आणि त्या मला रक्षाबंधन करत होत्या आणि हे भाग्य कुणामुळे मिळालं महाराष्ट्राच्या विधानसभेचा आमदार झाल्यानंतर त्या सगळ्या लोकांसाठी जे काही काम केलं त्या कामाचं प्रेमाचं प्रतीक जे आहे ते प्रतीक माझ्यासाठी मिळालं एका बाजूला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे दुसऱ्या बाजूला साडेसात एचपी पर्यंतच्या सगळ्या लोकांचं माझ्या संघातलं सगळ्याच्या सगळं वीज बिल माफ झालं क्रांतिकारी अशा पद्धतीचा घेतला सगळ्याच्या सगळ्या ज्येष्ठ लोकांच्या साठी वयोश्रीची योजना आणली आहे अरुणरावजी जाधव साहेबांच्या नेतृत्वाखाली पाच हजार लोकांना या ठिकाणी ज्या पद्धतीचं काम केलं पाच हजार लोकांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ दिले पाच हजार लाभ देण्याबरोबर पलीकडच्या बाजूला अनेक अशा पद्धतीच्या सगळ्या रेशन कार्डातल्या सगळ्या रेशन कार्डांच्या नोंदी सुद्धा घालण्यामध्ये अतिशय काम केलं आमदारकी ही सगळ्यासाठी आमदारकी ही सर्वसामान्य माणसांसाठी आहे आणि आमदारकी ही प्रत्येक माणसाच्या विकासासाठी आपला अधिकार वापरून लोकांना अधिक चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी आहे यातलं एकही काम न करणारा माणूस फक्त म्हणतोय काय मला बिद्रीला काय नव्वद दिवसात मी परमानंट करतो मला सत्ता द्या बिद्री मला सत्ता दिली की नव्वद दिवसात मी तुम्हाला सगळ्यांना हे करतो नोकर भरती करून टाकतो निवडणूक झाली वर्ष होत आलं मागच्या निवडणुकीतलं भाषण काढलं तर तेच होतं प्रत्येक माणसाबरोबर आयुष्यभर अशा माणसांबरोबर गद्दारी करत गेला कार्यकर्त्यांबरोबरची फसवणूक सर्वसामान्य माणसांच्या बरोबरची फसवणूक प्रत्येक माणसाबरोबर फसवणूक करणारं व्यक्तिमत्व एका बाजूला आणि या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाच्या विकासासाठी काम करून प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरती आनंद बघणाऱ्या माणसाची एक फळी एका बाजूला अशा पद्धतीची ही लढाई आपण सगळ्यांनी ताकतीने शक्तीने यशस्वी करण्यासाठी आमच्या सगळ्यांच्या ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला आशीर्वाद द्या अशा पद्धतीची विनंती करतो अतिशय चांगल्या पद्धतीनं या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाच्या विकासासाठी काम करत असताना ज्याचा उल्लेख आदरणीय डोंगर साहेबांनी केला ते खरं आहे रस्ते झाले पाणी झालं वीज झालं काम संपल्यानंतर पुढं काय करणार साहेब आमचा सा जन्मच यासाठी झालाय की काहीतरी चांगलं केलं पाहिजे या मतदारसंघातल्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मी इतका भाग्यवान आहे की मी साहेब ज्यावेळी निवडून आलो निवडून आलो तेव्हा ड्रायव्हर आणि पिय ठेवाय माणूस नव्हता इथनं आमची सुरुवात होती का तर माणसांचं प्रेम हेच आमचं भांडवल आहे पण ती माणसं कशासाठी प्रेम करतात काहीतरी चांगलं करते प्रेम करतात त्यामुळे साहजिकच याच्याही पेक्षा उत्तुंग काम करण्यासाठी महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट मतदारसंघ करण्यासाठी या वेळेला तुम्ही मला मतदान करा अशा पद्धतीची निश्चितपणानं आपण सगळ्यांना विनंती करतो अनेक विकासाच्या कल्पना आपल्याकडे आहेत या राधानगरीचं पर्यटन प्राधिकरण करणं हे खूप महत्वपूर्ण काम आहे एमआयडीसी मंजूर करून त्या एमआयडीसीच्या माध्यमातून रोजगार देणं दुसरं काम आहे दोन्ही तालुक्यांमध्ये दोन सूतगिरणी सुरू करण्यासाठी आणि त्याच्याबद्दल दोन सूतगिरणीच्या माध्यमातून दोन्हीकडे अतिशय चांगल्या पद्धतीनं रोजगार निर्मिती करणं हे आमचं काम आहे एका बाजूला इकडे बाळासाहेब नवणे साहेब असले त्यांचा कारखाना की ज्याला अनुदान मिळाल्याने आता ते काम सुरू होईल आणि दुसऱ्या बाजूला आम्ही सगळ्यांनी सुद्धा स्वर्गीय शंकर दोंडी पाटील भास्कर ठाकूर साहेबांनी घेतलेला देवर्ड्याच्या कारखान्याची सुद्धा सुरुवात करून रोजगार निर्मिती बरोबर शेतकऱ्यांना सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा न्याय द्यायचं काम करण्याची जबाबदारी आमच्याकडे अशी अनेक कामं की ज्या कामांच्या माध्यमातून या मतदारसंघातला प्रत्येक माणूस रोजगारामध्ये व्यवसायामध्ये नोकरीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने गतिमान आणि आर्थिकदृष्ट्या प्रगत पथावर जाईल अशा पद्धतीचं काम करण्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेल्या सगळ्या कामामध्ये सगळी कामं झाली सगळी कामं झाली एक काम मात्र मानसिकरावजी राहिले एक काम एवढंच राहिलं आचारसंहिता लागली आणि या हनुमान मंदिराचं रूप बदलायचं तेवढं राहिलं मला आपल्या सर्वांना आशीर्वाद करायचा मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे याच हनुमानाच्या मंदिरामध्ये बसून नमस्कार करून आपण सगळेजण जातोय मला सगळ्या लोकांनी पहिल्या निवडणुकीपासून सांगितलं बाकी काय करू नको फक्त आल्यास की देवाला पाया पडत देवाला पाया पडता पडता ह्या चौकात जी बसलेली सगळी जुनी माणसं आहेत त्याचने नमस्कार करायला पुढे जा या मंदिराचा सुद्धा इतका सुंदर आराखडा पाच कोटी रुपयाचा आपण केलाय बहुवर्गातला की जे बघितल्यानंतर सुद्धा तमाम सगळे वाळवेकर आम्हाला आशीर्वाद देतील त्या कामाची अंतिम मान्यता आता सरकारकडाय ती अंतिम मान्यता घेऊन या वाळवेकरांचे सुद्धा आशीर्वाद आम्हाला सर्वांना मिळावेत अशा पद्धतीचं काम आपण सगळेजण करणार आहोत त्या सगळ्या कामासाठी तमाम सगळ्या मतदारसंघातल्या ह्या लोकांनी मला आशीर्वाद द्यावा ताकद द्यावी शक्ती द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा पवार साहेब आदरणीय खोराटे साहेब आदरणीय डोंगळे साहेब जालंदर पाटील सर अजितदादा पवार साहेब अनेक माणसांचं संघटन अनेक लोकांचे पाठिंबे सर्वसामान्य माणसांचा विश्वास या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हा सगळ्यांच्या बरोबर आहे त्या सगळ्यांच्या बरोबर ही निवडणूक यशस्वी करण्यासाठी प्रत्येक माणूस झटतोय प्रत्येकाला वाटतंय की ही निवडणूक आपण चांगल्या पद्धतीने जिंकावी आणि यशस्वी व्हावी या सगळ्यासाठी मी आपल्या वाळवेकरांना मनापासून विनंती करतो वाळवेकर हे राजकीय दृष्ट्या आहेत. त्याचा उल्लेख मगाशी डोंगरे साहेबांनी केला आम्ही काय बोलतोय किती चांगलं भाषण करतोय याच्यापेक्षा त्यातलं खरं काय हे बघणार नाही आम्हाला मतदान देणार मी पहिल्या निवडणुकीला दोन हजार नऊच्या उभा राहिलो आज जालंधर सर इथं नसले तरी मी जाहीरपणाने सांगतो की पहिल्या निवडणुकीला मला तीनशे साडेतीनशे मतं पडली पण त्याच वेळा जालंधर पाटील सरांना मात्र तेराशे मतं पडली कारण चळवळीचा एक इतिहास पाठिंबा होता त्यामुळे साहजिकच त्या सगळ्या गोष्टींचा त्यांना फायदा झाला हे वाळवाय आम्ही काय करतो याच्यापेक्षा त्यांना काय वाटतं याला महत्व आहे दुसऱ्या निवडणुकीमध्ये मात्र ज्या पद्धतीचा इतिहास घडला वाळव्यातून हजार अकराशे मताचं लीड माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं ते सगळं आहे ते फक्त आमच्या कामावर आणि आमच्यावरच मूल्यमापन केल्यामुळे ते मिळालं माझी आपण सर्वांना विनंती आहे अशाच पद्धतीचं काम अशाच पद्धतीची भूमिका आणि भविष्य काळामध्ये सुद्धा याच्याही पेक्षा उत्तुंग काम आमदारकी आमच्या मोठेपणासाठी नाही तर आमदारकीच्या माध्यमातून या महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट संघ करण्याबरोबर तुम्हाला सर्वांना अभिमान वाटेल राधानगरीचा आमदार कोण हे ज्यावेळेला महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस सांगेल त्यावेळेस तुम्हा सर्वांची छाती सुद्धा आनंदाने फुलेल एवढं चांगलं काम करण्यासाठी आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावा ताकद द्यावी शक्ती द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो अत्यंत उत्साही वातावरण तीन दिवस अतिशय जागरूकपणाने काम करूया पलीकडे फक्त आणि फक्त पुढारी आणि पैसे ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही पैसे माणूस कधी वाटतोय इलेक्शन हातात न जायला लागली की पैसे वाटतोय मी तुम्हाला सांगतोय एवढंच काम आहे हे सगळं काम जे आहे ते सुद्धा लोकांच्या समोर सांगूया खुडूया आणि पर पूर्ण ताकदीनिशी हे निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीने यशस्वी करण्यासाठी जीवाचं रान करूया अशा पद्धतीची विनंती करतो तमाम सगळ्या वाळवेवासियांना पुन्हा एकदा आवाहन करतो की ही रात्र वैरायची आहे जागे राहा अशा पद्धतीने आपण सगळेजण काम करूया ज्या माणसाने आयुष्यभर स्वतःच्या पलीकडचं दुसरं विश्व बघितलं नाही अशा माणसाला धडा शिकवूया आणि निवडणुकीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने ही निवडणूक यशस्वी करूया अशा पद्धतीची विनंती करतो तर सर्वांचं जाहीरपणाने आभार मानतो आणि माझं मनोगत थांबवतो জয় হিন্দ জয় মহারাষ্ট্র